दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बंधन बँकेचे मॅनेजर असलेल्या प्रथमा राणी प्रभाकर जुंदरे हिचा सक्का भाऊ प्रीतम प्रभाकर जुंदरे याच्यावर यापूर्वीही दरोडा व अनेक गुन्हे दाखल आहेत. 2022 साली एका राजकीय पक्षाच्या विशिष्ट प्रतिष्ठित व्यक्तीने जुंद्रे यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला होता. त्या काळात जुंद्रे हा फरार झाल्याची चर्चा त्यावेळेस दबक्या आवाजात सुरू होती. आता देखील police आयुक्तालयातील देवळाली police स्टेशन हद्दीत एका युवतीचा विनयभंग केल्याबद्दल गंभीर गुन्हा दाखल असून police यावर काय कारवाई करणार असा प्रश्न उभा आहे. दिनांक 7 सप्टेंबर रोजी सातपूरमधील एका युवतीच्या फिर्यादीनुसार फिर्यादी आणि त्यांचे वडील सातपूर येथून संसारी नाका देवळाली कॅम्पकडे आपल्या नातेवाईकांकडे चार चाकीतून कामानिमित्त जात असताना आनंद रोड देवळाली कॅम्प येथील बुचडी ग्राउंडजवळ फिर्यादी यांचे वडील चालवत असलेली गाडी ही बंद पडल्याने गाडीखाली उतरले असता फिर्यादी यांच्या गाडीच्या पाठीमागून प्रीतम प्रभाकर जुंदरे हा फिर्यादी यांचा पाठलाग करत पायी चालत आला व फिर्यादीकडे ओळखीचा फायदा घेऊन तू माझ्यासोबत बोलत जा, आपल्यात जरी काही जुने वाद असतील तरी सुद्धा आपण बोलत भेटत जाऊ असे बोलून जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणून फिर्यादी यांनी प्रीतम जुंदरे यांच्या विरोधात रीतसर कायदेशीर देवळाली कॅम्प police स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा जुना कलम 354 नवीन 78 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक AV वाजे हे करीत आहेत. Parmeshwar Andhale, Daksh news, Deolali camp, Nashik.